नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. शेतकऱ्यांच्या विविध अडचणी व मागण्या सरकारपर्यंत पोहोचविण्यासाठी आज जळगाव शहरात शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शिवतीर्थ मैदानातून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार बच्चू कडू व माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केले. हा मोर्चा कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी असल्याचे उन्मेष पाटील यांनी सांगितले. मोर्चात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, उद्धव सेनेचे जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील, महाप्रमुख शरद तायडे, मनसेचे ॲडव्होकेट अमिल देशपांडे, काँग्रेसचे महानगर अध्यक्ष श्याम तायडे, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे सुनील देवरे, शेतकरी संघटनेचे संदीप पाटील, शरद पवार गटाचे महानगर अध्यक्ष एजाज मालिक, समाजसेवक शिवराम पाटील यांच्यासह अनेक शेतकरी व विविध सामाजिक संघटनेचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या तातडीने मान्य कराव्या अशी मागणी मोर्चातून करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हा प्रशासनाने या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची अपेक्षा शेतकरी संघटनांनी व्यक्त केलेली आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.
सोडून द्यायचं म्हणजे परदेशातला कापूस आला पाहिजे, परदेशातला कांदा आला पाहिजे आणि वा रे वा मोदी, स्वदेशी मोळा घेऊन शेतकऱ्यांना फसवायचं, सत्तर टक्के शेतकरी आणि तरुणांना फसवायचं आणि विकसित भारताचं स्वप्न दाखवायचं. आणि दुर्दैवाने या शेतकऱ्यांनी पवित्र असं मतदान या मंत्र्यांना, आमदार, खासदारांना दिलं. त्याची किंमत काय? तर विम्याचं कवच काढून टाकलं. या शेतकऱ्यांनी यांना आशीर्वाद दिले, त्याची किंमत काय? तर केळी रस्त्यावर फेकावी लागते. या शेतकऱ्यांनी अपेक्षेने कर्जमाफीचं वचन या पाचोरा, भुसावळ, जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलं, त्याची किंमत काय? त्या ठिकाणी शब्द फिरवून हा शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती नाही, तर शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडला. आणि म्हणून हा आक्रोश, हा सगळा शेतकऱ्यांचा टाहो, हा हल्लाबोल जो आहे, हा कुठलाही पक्षाचा झेंडा किंवा त्या ठिकाणी पक्ष नसून हा शेतकरी अजेंडा घेऊन या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर आलेला आहे.
दादा, या ठिकाणी जे आंदोलनामध्ये सर्व पक्षीय नेते सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
या आंदोलनामध्ये प्रामुख्याने नव्याण्णव टक्के शेतकरी आलेला आहे. एक टक्का फक्त तुम्हाला राज्यकर्ता किंवा राज्य राजकीय प्रतिनिधी असतील. या आंदोलनाचं वैशिष्ट्यच ते आहे, कुणाला गाड्या घोड्या.